नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 27, द्विजेश्वर अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींच्या द्विजेश्वर अवताराविषयी सांगतो. यापूर्वी मी भद्रायू राजाचे वर्णन केले आहे. भगवान शिवजींनी त्याच्यावर वृषभ योग्याच्या रूपाने अनुग्रह केला होता. त्याच्याच प्रभावामुळे भद्रायूला रणांगणात शत्रूवर विजय मिळवता आला आणि तो राजसिंहासनावर आरूढ झाला. चंद्रांगद राजाला आणि सीमंतिनीला कीर्तिमालिनी नावाची सुंदर व सुलक्षणी कन्या होती. वृषभाच्या सांगण्यावरून भद्रायूने तिच्याशी विवाह केला. ते दाम्पत्य सुखाने कालक्रमणा करू लागले. एकदा वसंत ऋतूत भद्रायू आपल्या प्रियेसह वनविहार करण्यासाठी गेला होता. तो गोरगरिबांची काळजी घेणारा आणि शरणागतांचे रक्षण करणारा म्हणून विशेष प्रख्यात होता. म्हणून भगवान शंकरांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते पार्वतीसह त्या अरण्यात आले. त्या दोघांनी ब्राह्मण दंपतीचे रूप घेतले. आपल्या मायेने एक मोठा वाघ निर्माण केला. तो डरकाळी फोडून त्यांना खाण्यासाठी झेपावला. तेव्हा ब्राह्मण आणि ब्राह्मणी प्राणभयाने व्याकुळ होऊन रडत ओरडत सैरावैरा धावू लागले. तेवढ्यात त्यांना भद्रायू दिसला. ते त्याच्या दिशेने धावले व म्हणाले, महाराज, आमचे रक्षण करा. एक मोठा वाघ आमच्या मागे लागला आहे. त्याने आम्हाला खाल्ले नाही तोवरच आमचे रक्षण करा. त्यांचे रडणे ओरडणे ऐकून भद्रायू सावध झाला. त्याने पटकन धनुष्य सरसावले. तो त्यावर बाण चढवतच होता तोच वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून तिला त्याच्या देखत उचलून नेले. भद्रायूने त्याच्या दिशेने पटापट तीक्ष्ण बाण सोडले, पण त्यांना न जुमानता तो वाघ तिला घेऊन पळून गेला. भद्रायू त्याच्या मागोमाग धावत गेला, पण तो प्रयत्न व्यर्थच ठरला. त्याला वाघ आणि ब्राह्मणी दिसलेच नाहीत. तो निराशेने परत आला. ते पाहून ब्राह्मणाच्या शोकाला पारावार राहिला नाही. पत्नीची आठवण काढून तो मोठमोठ्याने आक्रोश करू लागला. तो राजाला म्हणाला, राजन, तुझी महान अस्त्रसंपदा कोठे आहे? दुःखी जनांचे रक्षण करणारे तुझे विशाल धनुष्य कोठे आहे? कोठे गेले तुझे 12,000 हत्तींचे बळ? शत्रूंच्या हृदयात धडकी भरवतील असा नाद उत्पन्न करणारा तुझा शंख, तुझे प्रसिद्ध खड्ग, तुझे मंत्र यांचा येथे काय उपयोग झाला? आज तुझे सामर्थ्य कुचकामी ठरले. ते एका वाघाचे निवारण करू शकले नाही. दुसऱ्यांचे दुःख हरण करणे हा क्षत्रियांचा धर्म आहे. हा धर्म तू पाळला नाहीस, म्हणून तुझे जगणे व्यर्थ आहे. धर्मज्ञ राजा धन व प्राण्यांचे मोल देऊनही शरण आलेल्या दीनदुबळ्यांचे रक्षण करतो. जो सामर्थ्य असूनही दुसऱ्याला सहाय्य करत नाही त्याने जगण्यापेक्षा मेलेलेच बरे. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाचा विलाप आणि त्याच्या मुखातून आपल्या पराक्रमाची निंदा ऐकून भद्रायू व्यथित झाला.
तो मनोमन विचार करू लागला, आज दैव उलट असल्यामुळे माझा पुरुषार्थ नष्ट झाला, माझी कीर्ती नाहीशी झाली, मी कुलधर्म पाळू शकलो नाही, एका असहाय्य ब्राह्मणीचे रक्षण करू शकलो नाही, त्यामुळे मला पाप लागले आहे. आज माझी संपत्ती, राज्य व आयुष्य निरर्थक ठरले. आता मी प्राण देऊनच या ब्राह्मणाचे दुःख दूर करतो. त्याने विप्राचे पाय धरले व म्हणाला, ब्राह्मण, मी तुझ्या पत्नीचे रक्षण करू शकलो नाही, त्याबद्दल मला क्षमा करा. माझा पराक्रम नष्ट झाला आहे, तरी या क्षत्रिय अधमावर कृपा करा, दुःख सोडा. माझे राज्य, माझी पत्नी व माझे शरीर हे सर्व तुमच्या अधीन आहे, तरी तुमची इच्छा असेल ते मागा. ब्राह्मण म्हणाला, राजा, मी गृहस्थाश्रमी मनुष्य आहे. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाचा, भिक्षुकाला घराचा आणि मूर्खाला पुस्तकाचा काहीही उपयोग होत नाही, त्याप्रमाणे तुझ्याकडून प्राप्त झालेल्या धनाचा किंवा अन्य कोणत्याही गोष्टींचा मला काहीही उपयोग नाही. माझी पत्नी मरण पावली आहे. पत्नीशिवाय माझ्या जीवाला व घराला काहीही अर्थ नाही. मला समाजात मान्यता राहणार नाही, धर्मकार्यामध्ये भाग घेता येणार नाही. म्हणून तुला काही द्यायचेच असेल तर तुझी पत्नीच मला दे आणि माझ्या आयुष्यातली कमतरता दूर कर. भद्रायू म्हणाला, विप्रवर्य, दान करणारा मनुष्य धन, राज्य, हत्ती किंवा क्वचित प्रसंगी आपले शरीरही दान देईल, पण आपल्या पत्नीचे दान देणे कोणालाही शक्य नाही. शिवाय परस्त्रीचा उपभोग घेण्याने जे पाप लागते ते कोणत्याही प्रायश्चित्ताने नाहीसे होत नाही, हे आपण जाणता. ब्राह्मण म्हणाला, राजा, मी तपोबलाने ब्रह्महत्येचा किंवा मद्यपानाच्याही पापाचेही भस्म करण्यास समर्थ आहे. तेथे परस्त्री संगाच्या पापाची काय कथा? म्हणून मनामध्ये कोणताही विकल्प न आणता तुझी प्रिय भार्या मला दे. तुझ्याकडून मला अन्य कसलीही अपेक्षा नाही. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून राजा निरुत्तर झाला. तो स्वतःशीच विचार करू लागला, हा ब्राह्मण पत्नीच्या शोकाने व्याकुळ झाला आहे. मी तिला वाचवू शकलो नाही, त्यामुळे मला दोष लागलेलाच आहे. आता तिच्या विरहाने त्याने प्राणत्याग केला तर मला ब्रह्महत्येचेही पातक लागेल. त्यापेक्षा याला पत्नी देऊन घडलेल्या सर्व दोषांचे परिमार्जन होण्यासाठी अग्निप्रवेश करावा. निश्चय पक्का होताच भद्रायूने अरण्यातील शुष्क काष्टे जमवून मोठी चिता रचली. ती चहूकडून पेटवली. उजव्या तळहातावर पाणी घेऊन आपली पत्नी त्या ब्राह्मणाला संकल्पपूर्वक दान दिली. नंतर त्याने स्नान केले. सर्व विद्वानांचे मनोमन स्मरण करून त्यांना नमस्कार केला. अग्नीला 3 प्रदक्षिणा घातल्या. एकाग्र चित्त होऊन भगवान शंकराचे ध्यान केले. मग तो अग्नीत उडी टाकणार तोच ब्राह्मणाच्या रूपातील शिवप्रभूंनी मूळ रूपात प्रकट होऊन त्याला दर्शन दिले.
महादेवांच्या त्या सगुण साकार रूपाचे काय वर्णन करावे? 5 मुखे, 3 नेत्र, मस्तकावर चंद्रकला, पिवळ्या वर्णाचा जटाभार, त्यामधून उसळणारा गंगेचा प्रवाह, नीलवर्ण कंठ, गळ्यामध्ये वासुकीचा हार, अंगावर सर्पांची भूषणे, नानाविध अलंकार, हातांमध्ये त्रिशूळ, खटवांग, कुऱ्हाड, ढाल, मृग, अभय मुद्रा, वरदमुद्रा आणि पिनाक धनुष्य, कोट्यावधी सूर्याच्या एकत्रित दीप्ती समान तेजस्वी आणि उमेसहित नंदीवर आरूढ झालेल्या आपल्या आराध्य दैवताला पाहून भद्रायूचा आनंद गगनात मावेना. तेव्हा शिवजींवर आकाशातून दिव्य पुष्पांचा वर्षाव होऊ लागला. ब्रह्मा, विष्णू आणि इंद्रादी देव तेथे उपस्थित झाले. नारदादी श्रेष्ठ मुनीश्वरही आले. देवगण मंगलवाद्ये वाजवू लागले. देवस्त्रिया हर्षाने नृत्यगान करू लागल्या. अशा प्रकारे तेथे भक्ती महोत्सवच झाला. ते पाहून भद्रायूचे हृदय भरून आले. अंग रोमांचित झाले. त्याच्या डोळ्यातून कृतज्ञतेने अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने हात जोडून भगवानांची मनोभावे स्तुती केली. त्यामुळे उमामहेश्वर प्रसन्न झाले. दयासागर शिवप्रभू म्हणाले, हे राजा, तुझ्या भक्तीने आणि धर्माचरणाने मी संतुष्ट झालो आहे. मी तुझ्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठीच ब्राह्मणाचे रूप घेतले होते. तू जो वाघ पाहिलास तो मी मायेने उत्पन्न केला होता, म्हणून तुझ्या बाणांनी त्याला काही झाले नाही. ज्याने त्या ब्राह्मणीला झडप घालून नेले ती अन्य कोणी नसून साक्षात भवानी होती. आम्हीच तो प्रसंग घडवून आणला आणि पत्नीची मागणी करून तुझ्या धैर्याची कसोटी पाहिली. असो, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला आणि तुझ्या पत्नीला उत्तम वर द्यावा असे माझ्या मनात आहे. तरी तुम्हाला जे हवे ते मागा. ते देव दुर्लभ असले तरीही तुम्हाला देईन. भद्रायू म्हणाला, देवादिदेवा, तुम्ही साक्षात परमेश्वर आहात. तुम्ही पूर्ण कृपावंत होऊन सांसारिक तापांनी पिडलेल्या माझ्यासारख्या अधमाला दर्शन देऊन धन्य केलेत. हाच माझ्यासाठी मोठा वरप्रसाद आहे. तथापि माझ्या मनात मी, माझी पत्नी, माझे माता-पिता व महान संकटात ज्यांनी आम्हाला आश्रय दिला त्या पद्माकर वैश्य आणि त्याचा पुत्र सुनय या सर्वांना तुमच्या चरणांजवळ स्थान मिळावे अशी इच्छा आहे, ती पूर्ण करा. कीर्तिमालिनी म्हणाली, हे प्रभो, माझा पिता चित्रांगद आणि माता सीमंतिनी तुमचे भक्त आहेत. त्यांनाही तुमच्या पायाजवळ जागा द्या अशी विनंती आहे. त्यांना अपेक्षित वर देऊन भक्तवत्सल भगवान शंकर अंतर्धान पावले. देवही आपापल्या स्थानी गेले. भद्रायूने आपल्या पत्नीसह सुखाने संसार केला. त्यांनी 10,000 वर्षे उत्तम राज्य केले. प्रजाजनांचे पालन पोषण आणि संरक्षण करून त्यांना सुखात ठेवले. त्यानंतर आपल्या पुत्राला राजसिंहासनावर बसवून तो पत्नीसह शिवलोकी गेला.
चित्रांगद व सीमंतिनी यांनाही शिवपदाची प्राप्ती झाली. हे तात, अशा प्रकारे मी तुम्हाला शिवजींच्या द्विजेश्वर अवताराची कथा सांगितली. जो मनुष्य हे परमपवित्र आणि अद्भुत चरित्र नित्य श्रद्धेने श्रवण पठण करतो त्याला शिवपद प्राप्त होते. जो मनुष्य हे कथानक ब्राह्मणाच्या मुखातून लक्षपूर्वक ऐकतो व लोकांनाही ऐकवतो तो आपल्या धर्माकर्मापासून कधीही ढळत नाही, त्याला परलोकी सद्गती प्राप्त होते. अध्याय 27वा समाप्त.